डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानामार्फत वैद्यकीय उपकरणे आणि पोलीस विभागासाठी बॅरिगेट्स वाटप. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे केवळ आध्यात्मिक नव्हे, तर सामाजिक सेवा व बांधिलकीसाठी देखील ओळखले जाणारे नाव आहे. त्यांच्या सेवाभावी कार्याचे आणखी एक उज्ज्वल उदाहरण खोपोली शहरात पाहायला मिळाले, जेव्हा त्यांनी आरोग्य विभागासाठी अत्यावश्यक वैद्यकीय उपकरणे आणि पोलीस विभागासाठी बॅरिगेट्स वाटप करून सामाजिक सहभागाची नवी दिशा दिली. सदर उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करणे आणि पोलिसांच्या मदतीला कायदा सुव्यवस्था राखण्यात सहकार्य करणे. कोरोनानंतरचा काळ, वाढत्या आरोग्यविषयक गरजा आणि पोलिसांवर असलेला ताण लक्षात घेता अशा स्वरूपाची मदत ही काळाची गरज बनली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालये आणि खाजगी डॉक्टर यांना आवश्यक असलेली वैद्यकीय उपकरणे, जसे की oxygen meter, blood pressure monitor, thermal scanner, stethoscope आणि जीवनावश्यक औषधांचे किट यांचा समावेश या वाटपामध्ये करण्यात आला. यामुळे स्थानिक आरोग्य सेवा अधिक तत्पर आणि प्रभावी होणार आहे. सार्वजनिक कार्यक्रम, मोर्चे, सण उत्सव अशा वेळी गर्दी नियंत्रणासाठी पोलिसांना बॅरिगेटची मोठ्या प्रमाणावर गरज असते. याची जाणीव ठेवून प्रतिष्ठानाने पोलीस विभागाला दर्जेदार बॅरिगेटची मदत केली. ही मदत म्हणजे स्थानिक प्रशासनासाठी एक मोठा दिलासा आहे. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी सांगितले, या बॅरिगेटच्या मदतीने आता गर्दी नियंत्रणाची कार्यक्षमता वाढेल. ही एक सकारात्मक मदत आहे. आरोग्य विभागाचे डॉक्टर नलिन शाह आणि डॉक्टर सूरज तडवी यांनी सांगितले की वैद्यकीय उपकरणांची ही मदत ही ग्रामीण व शहरी भागातील आरोग्य सुविधा सुधारण्याच्या दिशेने एक मोलाचा टप्पा आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे नेहमीच सेवा हीच खरी पूजा या तत्वाच्या अनुसरून कार्य करत आले आहे. खोपोलीतील हा उपक्रम म्हणजे केवळ उपकरणांचे वाटप नाही, तर समाजाप्रती असलेल्या बांधिलकीची जाणीव आहे. या उपक्रमातून नागरिकांमध्ये सकारात्मक सुरक्षितता आणि सेवाभाव रुजेल अशी अपेक्षा उपस्थित सर्व मान्यवरांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, आरोग्य विभागाचे डॉक्टर नलिन शाह, डॉक्टर सूरज तडवी, महसूल नायब तहसीलदार विकास पवार, खोपोली डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर सतीश जाखोटिया, युवा उद्योजक विक्रम साबळे आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि स श्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.